हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण ना चिकनची रेसिपी बनवणार आहे. चिकनच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत. आता ही थोडी वेगळी आहे. बटर गार्लिक चिकन बनवणार आहोत आपण. छान असं खूप छान लागतं. त्यासाठी मी हे चारशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. हे पहा, त्यावर आपण आता काळी मिरी पावडर टाकणार आहोत, मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे. हे पहा, आलं लसूण पेस्ट घालायचे आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचे आणि हातानेच व्यवस्थित चोळून घ्यायचे हे. हे पहा, आता पंधरा वीस मिनटं आपण असंच ठेवून देऊया. तर हे पहा, आपण हे ना या चिकनला पंधरा ते वीस मिनटं ठेवणार होतो, पण माझ्या याला अर्धा तास झालेला आहे. याला सगळं आलं लसूण मीठ आणि कॉर्नफ्लॉवर लावून ठेवलेलं आहे. मिरी काळी मिरी पावडर हे सर्व अर्धा तास झालेला आहे. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आपला आता तवा गरम झालेला आहे. आपण आता तेल घालून घेऊ. आता तो आपला एक एक पीस आपण सोडून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं. छान असं आपण परतून घेणार आहोत. पहा, मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे ते. आता सगळं आपण उलटे करून घेणार आहोत पीस. एकदम टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते चिकनची, बटर चिकन गार्लिक म्हणून.
छान असा शिजून घ्यायचे, परतून घ्यायचे, तळून घ्यायचे म्हटलं तरी छान लागतं हे एकदम. ह्या पद्धतीने एकदा करून पहा, मी केलेल्या ह्या पद्धतीने खूप छान लागतं. आता सगळे पीस मी असे उलटे करून घेते. हे पहा, मी झाकण ठेवलेलं आहे. चार पाच मिनटं तरी लागतात, मस्त असं शिजून निघेल मग. हे पहा, आपले पीस आहे ना फ्राय करून झालेले आहे छान असे. आता हे बाजूला काढून ठेवूया. आता मी हे उतरून ठेवते आणि कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कढई गरम होऊ देऊया. हे पहा, कढई गरम झालेली आहे. आता आपण बटर घालून घेऊ. चांगलं वितळून घेऊया आता मस्त असं. बटरचा फ्लेवर आला पाहिजे छान, कारण आपण रेसिपीज करतोय बटर गार्लिक चिकन म्हणून. आता भरपूर असं आपण लसूण घालणार आहे. वीस पंचवीस पाकळ्या मी कट करून घातलेल्या आहे. चांगला परतून घेऊ. लसूण झाल्यावर हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. ती पण चांगली परतून घ्यायची लसणाबरोबर. पहा, लसणाचा कलरच बदललेला आहे, छान असा लसणाचा सुगंध सुटलेला आहे. हे पहा, लसूण परतून झालेला आहे. आता एक चमचा आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. छान मस्त शिजून घ्यायचा आहे. हे बघा, एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याचं पाणी घालून त्याची पेस्ट करून घेते. तर हे पहा, चार पाच चमचे पाणी घालून एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेला आहे, ते घालून घेऊ आता. छान मस्त शिजून घ्यायचे आपल्याला हे.
अजून थोडं पाणी घातलं मी, ते जास्त घट्ट झालं होतं तर. हे पहा किती छान कलर आलेला आहे आणि खूप मस्त टेस्ट लागते. आता आपण ते शिजवलेलं चिकन घालून घेऊया, तळून घेतलेलं चिकन. हे पहा छान मस्त याच्यात मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे पहा किती छान असं दिसतंय बघा, आणि चवीला पण तेवढंच छान लागतं, एकदम छान लागतंय चवीला पण, अप्रतिम अशी याची चव लागते. तुम्ही एकदा असं चिकन करून पहा, बटर गार्लिक चिकन म्हणून एकदम छान अशी रेसिपी तयार होती ही. हे पहा किती छान झालेलं आहे. मीठ तर चिकनला आपण ऑलरेडी अगोदरच लावून ठेवलं होतं, पाहिजे तर तुम्ही अजून थोडं घालू शकता. ही कांद्याची पात घालायची आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं लाल तिखट घाला, मी थोडंसं घालतीये, आम्हाला खूप तिखट खायची सवय आहे. हे पहा आता एक मिनिट मी झाकण ठेवतीये, एखाद दोन मिनिट. थोडंसं मीठ घालतीये मी, जरा टेस्ट केलं होतं, मीठ कमी होतं जरा, कारण सोया सॉसमध्ये पण मीठ असतं. आपली ही रेसिपी आता तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील, नवनवीन रेसिपी पाहायला मिळेल. तर आपली ही रेसिपी तयार, बटर गार्लिक चिकनची रेसिपी तयार.